या कीर्तनाचा मुख्य उद्देश आहे ज्ञान. कीर्तनातून तुमच्या ज्ञानामध्ये भरच पडली पाहिजे. टाइमपास करण्याचं साधन म्हणजे कीर्तन नाही. कुठं कुठं जर चांगले श्रोते असले ना, त्यांना जर असं वरवर कीर्तन ऐकावं लागलं, वरवर म्हणजे नाही कळलं तुम्हाला, वरच्या दुधावर जगणारे, कळलं का? वरच्या दुधावर जगणारे म्हणजे ज्याच्या आईचा पान्हा आटलेला असतो त्याला कुठं जगावं लागतं? वरच्या दुधावरती. म्हणजे ज्याला आईचं दूध भेटत नाही त्याला कुठं जगावं लागतं? वरच्या. हे फिरत असताना लोक आम्हाला भेटतात. महाराज म्हणतात, महाराज अमके अमके महाराज आले हो पण नुसतंच हसवलं, अमके अमके महाराज आले हो पण नुसतंच रडवलं, ज्ञानेश्वरीवरती काही सांगितलं नाही, अभंगावरती काही सांगितलं नाही. तुमच्या माहितीसाठी सांगू का, ज्ञानोबारायांनी दिलं तर तो सांगन ना, तुकोबारायांनी दिलं तर तो सांगन ना. ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानोबारायांची तपश्चर्या आहे. तुम्हाला वाटतं ज्ञानोबाराय त्यांच्या परवानगीशिवाय ओवीच्या एका तुकड्याला हात लावून देतील म्हणून? तुकोबारायांच्या अख्ख्या जीवनाचं समर्पण म्हणजे गाथा आहे. त्यांच्या इच्छेशिवाय कीर्तनकार एका चरणाला स्पर्श करू शकत नाही. ज्ञानोबाराय तुकोबाराय देत नाहीत म्हणून वरच्या दुधावर. कीर्तनकाराच्या कीर्तनामध्ये ओवी आलीच पाहिजे, ज्ञानोबारायांनी ती दिली पाहिजे. आणि ज्या दिवशी कीर्तनकाराच्या कीर्तनात ओवी येणार नाही त्या दिवशी त्यानं समजायचा आपला पान्हा आटला, आईचा पान्हा आटला. दिली पाहिजे, आली पाहिजे. कारण की ज्ञानेश्वरी आणि गाथा हा वारकरी कीर्तनाचा प्राण आहे. डावलून नाही जमणार, होऊच शकत नाही ते कीर्तन. असं वरच्या दुधावरती हसवणारे रडवणारे कीर्तनकार, सुज्ञ श्रोता जर त्याच्या तावडीत सापडला, स्पष्ट ते श्रोते त्या कीर्तनकाराकडे कीर्तन झाल्याच्या नंतर जातात, महाराज आयुष्यातले 2 तास तुमच्या नादी लागून वायाला गेले.